आगामी लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून विकास कामांचा झंझावात सुरू आहे. मतदारसंघात अनेक कामांना मंजुरी मिळवून देत कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. नुकताच कर्जत नगरपालिका हद्दीत आणि तालुक्यात महेंद्र थोरवे यांनी दौरा करत अनेक विकास कामांचे भूमिपूजन केलंय. कर्जत शहरासोबतच भिवपुरी येथील डिकसळ शांतीनगर येथील अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार थोरवे यांनी केलंय. त्यामुळे शांतीनगर भागातील नागरिकांचा प्रवास सुखकर होणार आहे. यासोबतच येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात यावा, त्यासाठी निधी मंजूर करून देण्याची विनंती किशोर गायकवाड आणि स्थानिकांनी केली आहे. या कामाकरिता देखील निधी उपलब्ध करून देऊन लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुंदर पुतळा उभारू असे आश्वासन यावेळी आमदार थोरवे यांनी दिलं आहे.
लोकसभेच्या निवडणुकींची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते आणि म्हणून जी जी विकास कामे आपण या मतदारसंघामध्ये केलेली आहेत त्या कामांचं आणि जी कामे आता मंजूर केलेली आहेत या कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा जागोजागी होत आहे. आणि आज संपूर्ण कर्जत शहरातील असणारे अमराईपासून ते दहिवली या परिसरामध्ये आपण अडीच कोटी रुपयाचे कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेले होते आणि आता पुन्हा एकदा दहिवली ते पूर्णपणे इंदिरानगर आणि हा पुढचा डांबरीकरण रस्ता असे आपण अडीच कोटी रुपये मंजूर करून दिलेले होते आणि हे दोन्ही रस्त्यांचं आज लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. दोन्ही रस्ते अतिशय सुंदररित्या या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. कॉन्क्रिटीकरण चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, डांबरीकरण सुद्धा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे कर्जत शहरामध्ये हे सगळं नवचैतन्याचं वातावरण आहे. सगळे माझे इंदिरानगरचे रहिवासी असतील, भुईआळीतले असतील, दहिवलीचे असतील, सारे आमचे आमराईच्या पुलापासून या सगळ्या हा जो रस्ता आहे हा रस्ता पूर्णपणे या ठिकाणी दोन्ही दोन टप्प्यामध्ये बनवण्यात आलेला आहे. आणि अतिशय दहिवली विचार मंच या आणि या संपूर्ण टीमने याची सातत्याने मागणी या ठिकाणी केलेली होती आणि या रस्त्याचा आज निधी मंजूर करून देऊन आज काम पूर्ण झालेलं आहे. मागच्या वेळेला आम्ही भूमिपूजन केले होती आणि आज या ठिकाणी लोकार्पण होत आहे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मनस्वी आनंद होत आहे.
Arun Baikar, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.